दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
वारकरी संप्रदायाला खूप मोठी परंपरा आहे. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. भागवत संप्रदायाचा पाया मजबूत असल्यामुळं आज विज्ञान युगात ही अध्यात्म यशस्वी ठरत आहे. वारकरी संप्रदायात अध्यात्म आणि संस्काराचा मोठा ठेवा आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा भगवान शंकरांपासून तसंच नाथ संप्रदायापासून सुरू झाली आहे. संतांकडे शब्दाची संपत्ती असते. महाराष्ट्र भूमीमध्ये चार संप्रदाय आहेत. वारकरी संप्रदाय हा जीवनात आनंद देणारा आहे. गाथेचं वाचन सर्वात प्रथम पांडुरंगानं केलं. रामकृष्ण हरी हा वारकरी संप्रदायाचा मंत्र आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा यापुढेही अखंडपणे चालत राहणार, असे विचार श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान आळंदीचे प्रमुख विश्वस्त हरिभक्त परायण निरंजननाथ योगीजी महाराज यांनी सांगोला येथे वारकरी संमेलनात व्यक्त केले. सांगोला येथे भाविक वारकरी मंडळानं पहिलं राज्यस्तरीय वारकरी संमेलन आयोजित केलं होतं. ते रविवारी नऊ मार्च रोजी संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण निरंजननाथ योगीजी महाराज हे होते. हा कार्यक्रम सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन, सांगोला येथे संपन्न झाला. यावेळी श्री संत नामदेव महाराज यांचे वंशज हरिभक्तपरायण माधव महाराज नामदास हे संमेलनाचे अध्यक्ष होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून वास्कर फडाचे फड प्रमुख हरिभक्तपरायण गोपाळ अण्णा वास्कर महाराज उपस्थित होते. अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज, हरिभक्तपरायण भागवत चौरे महाराज, आध्यात्मिक आघाडी शिवसेना प्रदेशाध्यक्ष हरिभक्त परायण अक्षय भोसले महाराज, प्रदेशाध्यक्ष हरिभक्त परायण ज्योतिराम चांगबले महाराज, तसंच प्रदेश उपाध्यक्ष किसन कापसे, मोहन शेळके, बळीराम जांभळे, पंढरपूर विभाग जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण ज्ञानेश्वर भगरे महाराज, जिल्हा उपाध्यक्ष हरिभक्त परायण बीरा बंडगर महाराज, महिला जिल्हाध्यक्षा पार्वती अवताडे आदींसह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या संमेलनादरम्यान सर्वांच्या अनुमतीनं अनेक ठराव मांडण्यात आले आणि त्यावर निर्णय देखील घेण्यात आले. हे संमेलन यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.